त्यांना खाली खे म्हणतो महाराज हा महाराष्ट्राचा प्रश्वास आणि त्यांची अभंग गाता पाचवा वेद मानला जातो त्या तुकाराम महाराजांचे चरण या भूमीला लागले यामुळे ही भूमी पवित्र झालेली भूमी आपण आज सगळे जमलो आहोत संत तुकाराम महाराजांसाठी प्रत्यक्ष परमेश्वराने पुष्प विमान पाठवलं आणि याच पवित्र भूमीतून महाराज सदेह वैकुंठाला गेले दे या दैवी घटनेला यावेळेस तीनशे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत आज त्याच दिवशी या ठिकाणी आपण हा कार्यक्रम आयोजित करतात आणि माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला एवढा महान जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज पुरस्कार आपण दिलाय याबद्दल मी आपला मनापासून आभारी आहे काय बोलावं हे मला खरंच कळत नाही किती आभार मानले तरी ते कमीच होतील आज खऱ्या अर्थाने इथं आल्यानंतर सर्व वारकऱ्यांना पाहून माझ्या भगिनी बांधवांना पाहून अक्षरशः मन भरून आलेला आहे आणि म्हणून आजचा हा सर्वश्रेष्ठ पुरस्कार तुकार महाराज आशीर्वाद आहे असां सम्झो असं मी समजतो